या बहुमूल्य मार्गदर्शनाबद्दल. आताच एक 2 मिनिटापूर्वी एक कॉल आला होता. त्या विद्यार्थिनीची प्रचंड इच्छा होती की एकदा सोनवणे सरांशी बोलायचे, कारण तिला आज ती ऑन ड्युटी आहे, तिला फक्त 2च मिनिटाचा कालावधी मिळाला होता. ऋतुजा ज्ञानेश्वर तुपे या ही विद्यार्थिनीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ज्या क्षणाची आपण आतुरतेने इथे वाट पाहतोय असा क्षण म्हणजे भव्य दिव्य हा सत्कार सोहळा. मी पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी सिद्धांत वैद्य, केंद्र शासनाच्या जीडी अग्निवीर या परीक्षेमध्ये यशस्वी झालेला हा विद्यार्थी, या विद्यार्थ्याला आणि त्याच्या आईला मी मंचावर आमंत्रित करतो आणि सन्माननीय संचालक साहेबांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सिद्धांत वैद्य आणि त्यांच्या आई इथे आलेले आहेत, कृपया आपण मंचावरती यावं. धन्यवाद. त्यानंतर सिद्धांत, तुला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. सिद्धांत आणि सिद्धांतच्या आईला विनंती.
प्रथम मी सरांना thank you म्हणतो, कारण मी सर्वप्रथम सर्वात फर्स्ट टाइम म्हणजे स्टेजवर आलो आहे तुमच्यामुळे. मी कधी स्टेजवर असं सर्वांसमोर आलो नाही आहे, त्यासाठी thank you sir. मी 2019मध्ये इथे आलो होतो. फर्स्ट भरती मारली होती army ची, त्यामध्ये मी मेडिकलमध्ये कटलो होतो. मग त्यानंतर मला माझ्या आईने खूप सपोर्ट केला, म्हणे तू कर, म्हणे तू आणखी करू शकते. पण मी तिथेच हार मानून टाकलं होतं की मी पुढे कधीच वाढणार नाही म्हणून. मला वाटलं होतं सगळं संपलंय, पण माझ्या आईने मला खूप सपोर्ट केला. मला म्हटलं बेटा तू करू शकते, तू आणखी पुढे जाऊ शकते. मग नंतर तिथनं मी आणखी जिद्द ठेवली. आईने मला खूप म्हणजे सपोर्ट केला होता.
मग नंतर मी 2022ला हे नक्कीच मिळवली army, Indian army GD. आता मी या स्टेजवर आहे, तुम्ही बघू शकता. आणखी तसेच माझे फ्रेंड, सर या सगळ्यांना मी धन्यवाद करतो. आणि मी अशाच माझे जे फ्रेंड होते खूप म्हणजे फ्रेंड म्हटल्यापेक्षा 2 नंबर रूम पुऱ्या अकॅडमीलाच माहीत असणार, ओळखतच असणार सगळे 2 नंबर रूम. त्या रूममध्ये मी असायचो. त्या रूममध्ये होते बाला वगैरे, बाला, करण, हे सर्व माझे मित्र होते. यामुळे हे मला खूप प्रोत्साहन करायचे. मी इथपर्यंत आलो, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आणखी सर्वांना thank you. Jai Hind. Okay.
मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, जय हिंद सर्वांना. तर मला हे सांगायचं आहे की सर्वात आधी garud zep अकॅडमीचे सर्व सरांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. त्यांनी माझ्या मुलाला खूप छान घडवलेलं आहे आणि त्यांचे मी मनापासून मनापासून धन्यवाद करत आहे की आज माझा मुलगा देशासाठी army मध्ये सिलेक्ट झाला आहे. आणि मला म्हणायचे लोक की तुझा मुलगा कधीच लागू शकणार नाही, कारण माझं एक रद्दी पेपरचं दुकान आहे कबाडीचं. तर सगळं मला की तुझा मुलगा तर या कबाडीच्याच दुकानामध्ये राहणार आहे, तो कधीच समोर जाणार नाही. पण माझी जिद्द होती की माझा मुलगा देशासाठी मी घडवणार आणि घडवून दाखवणारच. आणि माझी ही जिद्द पूर्ण माझ्या मुलाने केली. तर मी आज एवढी खुश आहे की मी माझे शब्दात सांगू शकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद. खरं तर हा खूपच भावूक असा क्षण असतो आणि सलाम अशा मातेला की एक सुपुत्र देशासाठी देत आहेत. त्यानंतर पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी मी मयूर पठाडे यांना आमंत्रित करतो, पण तो मेडिकलसाठी गेलेला असल्यामुळे त्यांच्या आई इथे आलेल्या आहेत. मी आईंना विनंती करेल की कृपया मंचावर येऊन संचालक साहेबांच्या हस्ते सत्कार स्वीकारावा. मयूर पठाडे, संपूर्ण कुटुंबाने मंचावर यायचे. मयूर पठाडे यांच्या संपूर्ण कुटुंबांनी मंचावर यायचे.
garud zep academy मार्फत भारतीय नौदलामध्ये याच मागच्या महिन्यात जवळजवळ 35 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि थोडंसं दुर्दैव म्हणावं लागेल की आज ते विद्यार्थी इथे उपलब्ध नसून सध्या ट्रेनिंग त्यांची सुरू आहे. केंद्र शासनाच्या सेवेत हे विद्यार्थी रुजू झालेले आहेत. मी मयूर पठाडे यांच्या आईला विनंती करेल की कृपया आपण मनोगत व्यक्त करावं.
सगळ्यात पहिले मला काय बोलावं काही समजू नाही लागलं. आनंद म्हणू काय म्हणू मला खरंच कळू नाही लागलं. माझ्या मी भावना व्यक्त करू शकतच नाही, पण एकच सांगते की माझ्या मुलाने गरुड झेपमध्ये येऊन खूप मोठी गरुड झेप घेतली आणि मी ते शब्दात सांगू शकत नाही. आणि त्याचे सगळे श्रेय त्या गरुड झेपमधल्या सगळ्या सरांचं की ज्यांनी त्याला खूप श्रेय दिलं, त्यांनी त्यांचं खूप. आणि महत्त्वाचं, विद्यार्थी कसा आहे हे सांगायची गरज नाही, कारण सरांना माहिती आहे की विद्यार्थी कसा आहे आणि तो त्याच्या जिद्दीनं पुढे गेला. यासाठी मी खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद करते आणि सगळ्यांचे अभिनंदन करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं पालकांचं की ज्यांनी मुलांना इथे पुढे आणण्याची, त्यांची पुढे मागे पुढे परिस्थिती नसताना पण मागे राहण्याची, त्याच्यामुळे त्यांचे मुलं आज पुढे गेले, त्यामुळे मी मनातून त्यांचे अभिनंदन करते. कारण जी परिस्थिती आज माझी स्वतःची नव्हती त्याच्यातून माझ्या मुलांना त्याचं करिअर घडलं. यासाठी मी माझ्या मुलाचे पहिल्या गोष्ट अभिनंदन करते की त्यांनी आज मला या मंदिरात येऊन उभं केलं. यासाठी माझ्या मुलाचे खरंच खूप खूप धन्यवाद. आणि या मंदिरात मला बोलवल्याबद्दल त्या सगळ्यांचा धन्यवाद, माझ्या मनातून धन्यवाद. धन्यवाद सर.
त्यानंतर भारतीय सैन्य दलाच्या आसाम रायफलमध्ये रुजू झालेला ऋषिकेश मराठे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे याच्यासाठी. ऋषिकेश मराठे याने मंचावर यावं आणि हा सत्कार सोहळा ऋषिकेश मराठे आणि त्याचे आई-वडील सन्माननीय संचालक सोनवणे सर यांच्या हस्ते कृपया सत्कार स्वीकारावा. ऋषिकेश मराठे, धन्यवाद ऋषिकेश. या विद्यार्थ्याने फेब्रुवारीमध्ये सांगितलं होतं की माझं सिलेक्शन आसाम रायफलमध्ये होणार आहे. मी ऋषिकेशला विनंती करेल की कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. काय बोलायचं म्हणजे मोठा प्रश्न आहे इथं की सर 2019 साली मी SSC GD याच भरतीमध्ये 73 मार्क होते मला सर. नगर ब्रांचमध्ये सर्वात जास्ती मार्क मला होते. माझी उंची कमी होती, यामुळं मी त्या भरतीमध्ये भरती झालो नाही. त्याच्यानंतर 2019 नंतर कोटला स्टँडवरून अकॅडमी आपली पाईपलाईन रोडला आली. त्यावेळेस निलेश सर, सोनवणे सर येत होते तिथं. त्यांनी डॉक्युमेंटबद्दल सर्व माहिती दिली. त्यानंतर मराठा कॅटेगरीला तिथं सूट आहे 5 सेंटीमीटर आहे मला कळाल्यानंतर मी ते कागदपत्र काढले. त्या कागदपत्राच्या जोरावर मी 2021 साली पूर्ण तीच भरती दिली SSC GDची. त्यामध्ये माझी निवड आसाम रायफल या पदावर झाली. 2019 साली सर सत्कार समारंभ झालेला SSC GDच्या मुलांचा. त्यावेळेस तुम्ही एक वाक्य बोललेले, सुरेश सर बोललेले की मी पाया पडून देणार नाही तुम्हाला, तुम्ही ज्या वेळेस निवड होताल आणि वरती स्टेजवर येताल त्या दिवशी तुम्ही माझ्या पाया पडा. आणि तो दिवस मी तेव्हापासून आठवण ठेवलेली की आजपर्यंत सरांच्या पाया पडायचं आपल्याला. त्यांचा सर भरपूर वेळा यायचे, एक्झाम वगैरे व्हायच्या, पण तेव्हा पण मी सर तुमच्या पाया नव्हतो पडत, कारण माझ्या डोक्यात होतं की सरांच्या पायावरती स्टेजवर येऊनच पडायचं एक दिवशी.
त्यानंतर सर 2021 सालीच अकॅडमीमध्ये मी सर्वात टुकार विद्यार्थी म्हणून सर मी होतो नगर ब्रांचचा. निलेश सरांकडे एक कंप्लेंट केलेली माझी, त्यावेळेस मला सांगितलेलं की तुझं ट्रान्सफर होणार आहे औरंगाबाद ब्रांचला. तर मी निलेश सरांना विनंती केली की सर मला तुम्ही नगर ब्रांचला राहू द्या 2 महिन्यासाठी, फक्त मला फिजिकल होस्तोवर इथं राहू द्या. निलेश सरांनी मला तिथं राहण्याची सवलत दिली. आणि सर मी आज मला माझे मोठे भाऊ म्हणून गिरी सरांनी खूप सपोर्ट केला आहे आजपर्यंत, सर्वात जास्ती सपोर्ट. त्याच्यानंतर निलेश सरांनी मला त्यावेळेस तिथं राहण्याची सवलत दिल्यामुळं मी आज इथं उभा आहे. जे पण आहे ते Nilesh sir, Giri sir, Sonawane sir तुमच्यामुळं. माझे आई वडील सर, माझे वडील ड्रायव्हर आहेत, दुसऱ्यांच्या गाडीवर गाडी चालवतात. तर म्हणजे सर्वात जास्त म्हणजे माझ्या वडिलांनी आजपर्यंत मला कोणती गोष्ट कमी नाही पडून दिलेली, जे मागल ती गोष्ट मला टाईमवर भेटलेली आहे. त्यामुळं सर माझ्या आई वडिलांचा पण मी आभार मानतो की त्यांनी मला एवढं इथं येण्याची म्हणजे सर्व जे पण आहे ते माझ्या आई वडिलांमुळे. धन्यवाद. जय हिंद.
बापरे, अंगावरती अक्षरशः शहारे आणणारा हा क्षण आहे. मीही आता निशब्दच झालेलो आहे हा क्षण पाहून. अभिनंदन ऋषिकेश, तुला तुझ्या पुढील भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मगाशी एक शब्द वापरला की मी टुकार विद्यार्थी होतो, तर मी इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि बजाजनगरच्या रहिवाशांना सांगू इच्छितो की असं काही नसतं. याचा पुरावा जर तुम्हाला हवा असेल तर एके दिवशी वाया गेलेलं पोर हे पुस्तक कृपया वाचून पाहावं. त्यानंतर पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी महिला ही कोणत्या क्षेत्रात कमी नाही आहेत अशी ओळख निर्माण करणाऱ्या गरुड झेपच्या रणरागिणी, आसाम रायफलमध्ये देशाचं प्रतिनिधित्व करणार अशा किरण बच्छाव यांना मी विनंती करतो की मंचावर येऊन सरांच्या हस्ते सत्कार स्वीकारावा. किरण बच्छाव आणि आई वडील.
पुढील वाटचालीसाठी किरण खूप खूप शुभेच्छा तुला गरुड झेपकडून. पुढील सत्कार स्वीकारण्यासाठी
हॅलो, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रथमतः गरुड झेप अकॅडमीचे संस्थापक, संचालक, त्यांची टीम यांचं मी प्रथमतः आभार व्यक्त करतो, आभार मानतो. आज तुमच्याकडे माझी कन्या पाठवली, तिला सर तुम्ही वाघिणी बनवून देशाच्या संरक्षणासाठी पाठवलं. आज म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे खरोखर. त्या वर्दीमध्ये मी माझं स्वप्न पाहिलं होतं. 1984मध्ये मी army त भरती झालो होतो, पण मला घरच्यांनी काही कारणामुळे जाऊ दिलं नाही. तरी माझं स्वप्न होतं की वर्दीमध्ये तिच्यात मी मला बघणार आहे, ते माझं स्वप्न पूर्ण झालं. धन्यवाद तुमचं सर्वांचं. Thank you sir.